नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं सर्वांचं आजच्या आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बीड जिल्ह्याचं कोकण असलेल्या अशा तीर्थक्षेत्राविषयीची माहिती पाहणार आहोत, ज्याचं नाव आहे कपिलधार. कपिलधार हे बीड जिल्ह्यामधील एक सुंदर आणि निसर्गरम्य अशा प्रकारचं स्थळ आहे. आणि या स्थळाचं वैशिष्ट्य असं आहे की या स्थळावर संत मन्मथ स्वामींची संजीवन समाधी आहे आणि त्याचप्रमाणे प्रेक्षकांना, पर्यटकांना आकर्षित करणारा प्रसिद्ध अशा प्रकारचा धबधबा देखील या ठिकाणी आहे. चला तर आपण जाणून घेऊयात कपिलधार या तीर्थक्षेत्राची सविस्तररित्या माहिती. अगदी बीड शहरामधून जो धुळे सोलापूर हा राष्ट्रीय महामार्ग जातो, या राष्ट्रीय महामार्गाला लागूनच असलेलं हे तीर्थक्षेत्र आहे. बीड शहराच्या दक्षिणेस 19 किलोमीटर अंतरावरती मांजरसुंभा येथे आणि तिथून आतमध्ये या हायवेच्या बाजूला 1.5 किलोमीटर अंतरावर कपिलधार हे तीर्थक्षेत्र आहे. आता या ठिकाणी आणखीन काय प्रसिद्ध आहे तर येथे 10 मीटर उंचीवरून पडणारा सुंदर धबधबा आहे. हा धबधबा बीड जिल्ह्याचे एक खास आकर्षण आहे. आता या ठिकाणी बघूयात आपण की कोणकोणती मंदिरे आहेत. आपण व्हिडिओमध्ये बघताय की भरपूर प्रेक्षक या ठिकाणी सतत या धबधब्यामुळे आकर्षित होतात. जून जुलैमध्ये पाऊस पडला की हा धबधबा वाहू लागतो, परंतु यावर्षीचं वैशिष्ट्य असं की यावर्षी मे महिन्यामध्येच भरपूर पाऊस पडल्यामुळं अगदी जूनच्या सुरुवातीलाच धबधबा वाहू लागलेला होता. दरवर्षी मात्र पर्यटक धबधबा वाहण्याची वाट पाहत असतात, परंतु यावर्षी धबधब्याने पर्यटकांचं हे जे आवड आहे ती लवकरच पूर्ण केलेली आहे, इच्छा लवकरच पूर्ण केलेली आहे. त्याचप्रमाणे कपिलधारला जात असताना जवळच बिंदुसरा डॅम आहे, तो देखील सध्या पूर्ण क्षमतेने भरून त्याचा देखील सांडवा वाहत आहे. तर आता बघूयात आपण या ठिकाणी कपिलधार हे जे तीर्थक्षेत्र आहे तिथे कोणकोणती मंदिरे आहेत ते आता आपण बघणार आहोत. या ठिकाणी संत मन्मथ स्वामींची संजीवन समाधी आहे, त्याशिवायच कनकलेश्वर मंदिर देखील आहे या ठिकाणी.
आणि या ठिकाणी धबधबा सुरू झाल्यानंतर तर प्रेक्षक भरपूर पर्यटक येतच असतात. त्याशिवाय इतर कोणत्या वेळेस या ठिकाणी भरपूर पर्यटक येतात ते आता आपण बघूयात. या ठिकाणी यात्रा असते. ही यात्रा तुलसी विवाहाच्या वेळी येथे 5 दिवसांची मोठी यात्रा भरते. या यात्रेच्या वेळेस संपूर्ण महाराष्ट्र त्याचप्रमाणे कर्नाटकमधून देखील भरपूर भक्त मंडळी या ठिकाणी यात्रेसाठी येत असतात. त्याचप्रमाणे स्थानिक बीड शहर आणि परिसरातील भरपूर लोक देखील या ठिकाणी यात्रेच्या निमित्ताने येत असतात. आता या ठिकाणी जवळ कोणतं गाव आहे तर हे हायवेच्या जवळच असलेला मांजरसुंबा हा जो मोठा चौक आहे, अहिल्यानगर ते इकडे अंबाजोगाई त्याचप्रमाणे परभणीकडे जाणारा जो हायवे आहे, तसेच बीडवरून धुळे सोलापूर हा जो हायवे जातो, हे दोन्ही मोठमोठाले हायवे ज्या ठिकाणी क्रॉसिंग होतात ते मांजरसुंबा हे महत्त्वाचं लोकेशन इथे येण्यासाठीचं आहे. तसेच मोठं शहर म्हणजे जिल्ह्याचं ठिकाण या ठिकाणी आहे बीड. बीडपासून अगदी जवळच हे पर्यटन स्थळ आहे. इथून जवळच बीड, अहिल्यानगर, धाराशिव आणि अंबाजोगाईला जाणारे रस्ते आहेत जे मांजरसुंबा या चौकामध्ये एकमेकांना भेटतात. प्रेक्षणीय स्थळ कोणते कोणते आहेत तर कपिलधार धबधबा हा पर्यटकांसाठी एक सुंदर अशा प्रकारचं ठिकाण आहे. आता या ठिकाणाला श्रद्धेने भारतामधील संपूर्ण राज्यामधून लोक दर्शनासाठी येत असतात, कारण या ठिकाणी मन्मथ स्वामींची समाधी हे खास पर्यटकांचं आकर्षण आहे. त्याचप्रमाणे इथला निसर्ग देखील सुंदर असल्यामुळे आणि या ठिकाणी कपिलधारचा नावाचा जो धबधबा आहे तो धबधबा असल्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रातले भरपूर पर्यटक लोक या ठिकाणी दर्शन आणि फिरण्याच्या निमित्ताने येत असतात. आता या ठिकाणी प्रवासाची सोय जर म्हटलं तर बीड शहरातून कपिलधारला बसची सुद्धा सोय आहे. त्याचप्रमाणे खाजगी वाहने देखील आपल्याला जायला मिळतात. निवासस्थान आणि भोजनाची व्यवस्था कशा प्रकारची आहे ते आपण जाणून घेऊयात की जे या ठिकाणी पर्यटक बाहेरून येणार असतात तर येथे येणाऱ्या भाविकांसाठी देवस्थानमध्ये निवास आणि भोजनाची सुद्धा सोय उपलब्ध आहे. तर अशा प्रकारे हे बीड जिल्ह्याचं खास वैशिष्ट्य असलेलं कपिलधार हे तीर्थक्षेत्र आहे. जेव्हा केव्हा आपण या हायवेने जात असाल तेव्हा अवश्य वेळ काढून या ठिकाणी थांबा आणि कपिलधारमध्ये दर्शन घेऊन पर्यटनाचा आनंद घेऊनच पुढे जा. चला भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये.